प्रथमतः मगाशी आमच्या सावकारकांनी सांगितल्याप्रमाणे खरं आहे, मी युगपुरुष छत्रपती हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना देतो, करतो, अभिवादन करतो. आणि त्यानंतर ज्यांनी या संस्थेसाठी मोठं योगदान दिलं, वीस गुंठे जागा दिली, मोफत दिली संस्थेसाठी आणि दूध संस्थेला पण वीस गुंठे जागा दिली, ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक मार्केट माजी सभापती आणि स्वर्गीय रामदादा बोरसटे आणि माझे ज्येष्ठ सहकारी ज्यांचं निधन झालं उपसभापती कैलासवासी धोंडोभाऊ शेठ पिंगट यांना विनम्र असे अभिवादन करतो, त्यांना आदरांजली वाहतो. तावरे साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालेले खरे जयंतराव म्हणाले, आपण म्हणाले तो मी दिलगिरी व्यक्त करतो. मी कार्यक्रमाचा अध्यक्ष असलो तरी आज जिल्हा बँकेचं ही भारतामध्ये एक नंबरची बँक आहे, तिचे अध्यक्ष दिगंबर दुर्गडे आहेत, मी तालुक्याचा संचालक आहे, म्हणून तुम्ही अध्यक्षपद मला दिलं, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो, मला मान दिला. आणि असं त्याचं नेतृत्व माझे हे सहकारी मित्र करतायत. आणि तुम्हाला जे लाभले खरे, आज तालुक्यामध्ये अनेक वर्ष मी तर पाहिलं, म्हणजे सहकार आयुक्त साहेब आले नाही, मंत्री महोदय आले, पण तालुक्यामध्ये तावरे साहेब सहकार आयुक्त म्हणून आज तुम्ही आज सोसायटीच्या कार्यक्रमाला वेळ दिला, तुमचा मी मनापासून अभिवादन करतो. एक शेत शेतकऱ्याचा सुपुत्र आणि त्या डी टी आर साहेब होत असल्याने ती जाणीव जी आहे, तळमळ जी आहे, ती जाणीव, आणि पणन मंत्री पण होते, त्या संचालक होते, ती वेगळी आहे, ती आपुलकी वेगळी आहे. आणि तुम्हाला आम्हाला अभिमान आहे की आज तावरे साहेब तिथे आले. त्यांनी प्रथम तर खरं इथं, परंतु एक महाराष्ट्रातले अग्रगण्य हा पण अभिमान आहे की त्यांनी राजुरी सोसायटीला भेट दिली. त्याचं कारण असं, सगळ्यात तुमचा आमचा गर्वाचा अभिमानाचा बाब आहे. त्यांनी सांगितलं की मला वाटतं एक दोन महिन्यापूर्वी अमित शहा साहेबांनी, केंद्रीय सहकार मंत्री, त्यांनी दिल्लीमध्ये स्वतः भारतातले सहकार सगळे मंत्री आणि स्वतः अमित शहा साहेबांनी त्यांनी एक कॉन्फरन्स बोलवली होती. त्याच्यामध्ये त्यांनी त्या त्या राज्यातल्या चांगल्या काम करणाऱ्या सोसायटीचं वैशिष्ट्य सांगितलं होतं. त्याच्यामध्ये पाच सोसायट्यांचं त्यांनी सादरीकरण केलं आणि त्याच्यामध्ये आपले सहकार आयुक्त तावरे साहेबांनी जुन्नर तालुक्यातल्या राजुरी सोसायटीचं प्रेझेंटेशन अमित शहा साहेबांपुढे दिलं आणि तीन सोसायट्या त्यांनी ज्या सांगितल्या होत्या त्यांना त्याचं ॲप्रिशिएशन हे केंद्रीय स्तरावर झालं. आणि तुमचा आमचा अभिमान आहे. पांढरे साहेब म्हणाले तसं महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं सहकार रुजला. यशवंतराव चव्हाण साहेब नंतर वसंतदादा शरद पवार साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. या जग देशामध्ये गुजरात आणि महाराष्ट्र हा सहकारामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. सहकाराचं महत्व हे फार मोठं आहे आणि विशेषतः शेतकऱ्यांसाठी फार मोठं आहे. विना सहकार नाही उद्धार. सोसायटी असतील, साखर कारखाना असतील, दूध संघ असेल, पतसंस्था असतील, हे फार मोठं जाळं आहे. आणि साहेब मला आवर्जून नम्रपणे सांगू इच्छितो की जुन्नर तालुक्यातल्या पतसंस्था ज्या आहेत ते मला वाटतं बारामती काही एक नंबरच्या असतील, दोन नंबरची आमची पतसंस्था आहेत. सहकारी सोसायटी सुद्धा जे आमचं सहकाराचं जाळं जुन्नर तालुक्यात चांगलं आहे. आता मी आम्हाला अभिमान आहे, मी जास्त बोलणार नाही, दुर्गाडे सरांना होतो अध्यक्ष म्हणून मी संचालक असलो तरी, परंतु तांद्रे साहेब म्हटलं तसं पूर्वी दिले गाव आपल्याला माहिती आहे, सावकारकी होती पाच टक्क्यांनी दहा टक्क्यांनी, म्हणजे मी साठ वर्षाला पुढचं म्हणेल पूर्वी, आणि पाच दहा टक्क्यांनी सोमवारी इथं बेल्याचा बाजार आहे साहेब, मार्केट आमची फार जुनी आहे, पन्नास वर्षापेक्षा सत्तर, तर पाच टक्क्याने दहा टक्क्याने फक्त एका दिवसासाठी पैसे लोक कर्जाने घ्यायचे आणि शेतकरी हा कर्जात राबत होता, ते गुंतत होता, त्या व्याजातून व्याज व्याजातून व्याज, किती मोठा शेतकरी असतात ते त्याला भांडवल मिळत नव्हतं आणि सावकारकी पिळवणूक होत होती. पाच दहा टक्क्यांनी माझा शेतकरी कर्ज घ्यायचा. साठ सालानंतर सहकार कायदा सुरू आल्यानंतर आज सोसायटी सारखी आपली आल्यानंतर आणि पुणे जिल्हा बँकेचं खऱ्या अर्थानं आज या पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली नेतृत्व सुरू केल्यानंतर आणि अशा तावरे साहेबांसारखे, जगताप साहेबांसारखे अधिकारी आपल्याला प्राप्त झाल्यानंतर आज सहकाराचं जाळं महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पीक कर्जामध्ये जुन्नर तालुक्याचं पावणे तीनशे कोटी रुपयाचं कर्ज वाटप या तालुक्यात फक्त झालंय साहेब. पावणे तीनशे कोट आणि शंभर टक्के कर्ज वसुली असते आमचं जुन्नर आंबेगाव खेड एक दोन टक्क्यांनी कधी जास्त दुर्गाडे सर आहेत अनेक वर्ष. माझ्या जुन्नर तालुक्यातला शेतकरी, सहकारातला शेतकरी एक नंबरचं काम करणारा प्रामाणिक आहे, कधी थकत नाही. आणि त्याची जाणीव आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, आमच्या तावरे साहेबांना आहे, जगताप साहेबांना, तांद्रे साहेबांना, आम्हाला संचालक मंडळाला सगळ्यांना आहे. आणि हा अभिमान मला आहे की सामाजिक दृष्टिकोनातून आपली बँक जी आहे पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक आणि बाकीच्या बँका, नॅशनलाइज बँका, की सामाजिक बांधिलकीची जाणीव आहे. माझ्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं तो उभा राहायला पाहिजे. अशोक शेठ घोडके, नफा कमवणं हा उद्देश नाही आणि खऱ्या अर्थानं डोळ्या अश्रू पुसण्याचं काम केलं पाहिजे या भावनेतून आपण काम करतो, दादांच्या नेतृत्वाखाली काम करतो. सव्वीस हजार कोटी रुपयांचा व्यवसाय आहे, सव्वीस हजार कोटी आणि तेरा हजार कोटीचं कर्ज वाटप आपल्या पुणे जिल्हा बँकेनं शेतकऱ्यांना केलेलं आहे. मी त्याच्यात बायफर्केशन करत नाही, दुर्गाडे सर आहेत डिटेल ते आकडेवारी, ते अर्थतज्ञ आहेत, पीएचडी आहेत, गोल्ड मेडलिस्ट आहेत, दोन शिक्षण क्षेत्रातलं पण गोल्ड मेडल आणि अभ्यासू असा माझा जीवाभावाचा सहकारी आहे. आज तुम्हाला लाभला ही गोष्ट साधी नाही, महाराष्ट्राचं नेतृत्व तर लाभलं पण आपल्याला असे अध्यक्ष लाभले. तुम्हाला पण सॅल्यूट करतो की आज राघवदादा बुरतुडे सारख्या तुम्ही सगळं मंडळींनी ज्येष्ठांनी जी संस्था पुढे चालवली, आज एकशे सात वर्ष झाले म्हटले तर अभिमानाची बाब आहे. मला पण अशोक शेठ की बेला सोसायटी म्हटलं, राजुरी सोसायटी म्हटलं आणि अजून नांदगाव सोसायटी सुद्धा, तीन चार सोसायटी आहेत की फार मोठा रोल करणार आहे. आज यांचे पहिले आपण आज सव्वीस सत्तावीस कोटी रुपयाचे आपलं कर्ज वाटप आहे. फार मोठं काम हे आपल्या सोसायटी मार्फत आहे, थकबाकी नाही. सचिवांना धन्यवाद देतो, सोसायटीच्या संचालकांना धन्यवाद देतो. तुम्हाला या दृष्टीने सांगितलं पाहिजे की जेव्हा आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या कोणत्याही बँका नाही, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शून्य टक्क्यांनी कर्ज पुरवठा माझ्या शेतकऱ्यांना करत तीन लाख रुपयाचा, सगळ्या करत नाही.
परत मागच्या आठवड्यामध्ये मला एक प्रश्न उपस्थित झाला, काही सोसायटीच्या लोकांनी सांगितलं, चॅनलवाल्यांनी विचारलं आणि मला वाटतं एम डी साहेबांनी दुर्गाडे सर आम्ही बरोबर होतो, ते म्हणजे सगळ्या तालुक्यामध्ये, कारण आता केंद्र सरकारने मोदी साहेबांनी सांगितलं, सहकार खात्याने सांगितलं की तुम्ही इथून मग आपण सोसायटीकडे जमा करत होतो त्यांचा परतावा किंवा डायरेक्ट त्यांना कर्ज भरत नव्हतं, फक्त मुद्दल भरा एकतीस मार्चला. परंतु त्यांनी सांगितलं आम्ही शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग करू, कारण फ्रॉड झाले जरा आणि व्याज भरलं पाहिजे. विठ्ठल शेठ व्याज जे आहे ते शेतकऱ्याकडून घेतो आणि परतावा येईल तेव्हा. शेतकऱ्यांचे फार दोन वर्षापूर्वी फार हाल झाले, परंतु पॉलिसी तशी नव्हती. मी तुम्हाला सांगू इच्छितो, मला अभिमानाने सांगू इच्छितो, सहकार आयुक्त साहेब आहेत आणि दोन तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सहकारात काम करण्यात तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्या माझ्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने जेव्हा धोरण घेतलं शंभर टक्के आपलं सॉरी तीन टक्के झिरो टक्क्यांनी देण्याचा निर्णय घेतला, केंद्र सरकारचे राज्य सरकारचे पैसे आले नसताना मागच्या वर्षी माझ्या पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने ब्याण्णव कोटी रुपये परतावा माझ्या शेतकऱ्यांना दिलेला आहे, ते अजून मिळाले नाही. ब्याण्णव कोटी म्हणजे शंभर कोटी झाला. आणि या माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांची सोसायटीचे शेतकरी आहेत प्रशांत शेठ, संभाजीनाना सांगू इच्छितो, तुम्ही माहिती घ्या. जवळजवळ मला वाटतं पहिले बारा कोटी आणि मी एम डी साहेबांना अध्यक्षांना सांगितलं, नंतर मागच्या आठवड्यामध्ये मला वाटतं दहा कोटी ना एम डी साहेब, दहा कोटी रुपये हे नव्वद टक्क्याने आपण परतावा पुणे जिल्हा बँकेने राजू शेट्टी शेतकऱ्यांच्या खात्यात दिलेला आहे. केंद्र शासनाचे पैसे वगैरे अजून मिळाले नाही आणि शंभर कोटीमध्ये जवळजवळ दहा कोटीचा लॉस माझ्या शेतकऱ्यांसाठी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सोसते, शासनाचे पैसे आलेले नाहीत. दहा टक्के जे ठेवतो ते थोडासा तुमचा हिशोब हिशोबात काय फारकत झाली, काय डिफरन्स डिफिजन झालं त्यासाठी आपण ठेवतोय. तर नव्वद टक्के पुणे जिल्हा बँक माझ्या शेतकऱ्यांसाठी सोसते आणि सगळं काम ते करतो. माझ्या शेतकऱ्यांचा मुलगा मुलगी ही शिकली पाहिजे, परदेशात गेली पाहिजे, अनेक वेळा आपल्याला सांगितलं, आणि त्यासाठी अकरा टक्के आपण व्याज देतो दर, आणि वेळेत जर कर्ज पुरवठा केला तर पाच टक्के रिबेट म्हणजे सहा टक्क्यांनी कर्ज पुरवठा करतो. आणि या जुन्नर तालुक्यातला साहेब मला अभिमान आहे, अनेक मुलं माझ्या शेतकऱ्यांची मुलं मुली अमेरिका, जर्मनी, ऑस्ट्रेलियाला गेली, रशियाला गेली. मुला मुलींसाठी मुलींसाठी सुद्धा माझ्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलं, ही अभिमानाची बाब आहे. अशा प्रकारचं काम आपली पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक करते, बचत गटासाठी सुद्धा करते. आज इथं गोडाऊनचं एक पूर्वी गोडाऊन व्हायचे, आपला तालुका बागायती झालेला आहे. आज आपण ही स्कीम इथं करताय. फार मोठं पाचशे मेट्रिक टनचं गोडाऊन आहे. मला चेअरमन अशोक शेठ गोंदार यांनी सांगितलं की त्रेसष्ट कोटीचं, मगाशी तुम्ही पण सांगितलं त्रेसष्ट लाखाचं हे बजेट आहे आणि सहा लाख रुपये आपलं निधी आहे, स्वनिधी. आणि जेव्हा तुमचा प्रस्ताव आला तेव्हा दिगंबरजी दुर्गाडे सर असतील, चांदेरे साहेब, पूजाताई, मी, आम्ही आमच्या संचालक मंडळाने एम डी साहेबांनी प्रस्ताव दिल्यानंतर एक चांगली योजना आहे. आणि जेव्हा आमचा सहकार आयुक्त तावरे साहेब आहे, डी डी आर आहे, त्यांनी एक मिनिटात ते कर्ज आम्ही मंजूर केलेलं आहे. सत्तावन्न लाख रुपयाचं कर्ज पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक मंजूर केले. परत त्याच्यात बघा तुम्ही कधी ऐक-, ऐकू शकत नाही, केंद्र सरकार सुद्धा धोरण आहे, एक टक्का व्याजदर आहे फक्त. किती? एक टक्का. तीन टक्का कोण भरेल, आम्हाला किती टक्के मिळेल काय तो काय बघत नाही आम्ही. आता कधी येईल परतावा, किती टक्क्याने परवडत नाही, ठीक आहे, ओके, पण माझ्या शेतकऱ्यांसाठी एक चांगलं तुम्ही काम उपक्रम राबवताय. आणि एक पुणे जिल्हा शेवटी मानाचा तुरा आमच्या सहकार आयुक्त साहेबांना पण मिळतो, डी डी आर साहेबांना मिळतो, तुम्हाला मिळतो, आम्हाला मिळतो की माझ्या बेल्हे सोसायटीने केंद्र शासनाची ही योजना आहे की जी चांगल्या अर्थात उद्देशाने गेली, त्याच्यासाठी पहिलं आपण या ठिकाणी तो फायदा घेतला आणि माझ्या शेतकऱ्यांसाठी काम करताय. त्याच्यावर तारण वगैरे ताजवे साहेब धान्य ठेवून, सोयाबीन पण फार आहे, दुसरं तारण करा, काय करा, व्यवसाय करा. खरेदी विक्री संघ आपला पुणे जिल्ह्यामध्ये एक आदर्श असा खरेदी विक्री संघ आहे, त्याचे चेअरमन आहेत. मी त्यांना मागे तावरे साहेब म्हणालो की आम्ही खते जे आहेत इफकोचं तर पुण्याची डीलरशिप आपल्याला होती, आमचे निवृत्ती काळे पण चेअरमन होते, हजारो मेट्रिक टन आपण मागे दिलं, वीस वीस वगैरे दिलं. मी त्यांना म्हणालो की बेल्यावरून जुन्नरला जाण्यापेक्षा, नाणगावला जाण्यापेक्षा डायरेक्ट ट्रक लोड तुम्हाला करतो आणि सोसायटीला पाच हजार रुपये मिळाले, गोडाऊनमध्ये ठेवलं, कुठे दिलं तर तुम्ही शेतकऱ्यांना द्या. शेवटी शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळणं, तुमच्या सोसायटीला फायदा मिळणं, त्यांचा वेळ वाचणं, यासाठी मी आहे. त्यात देखील इथं चेअरमन आहेत आणि ते खरेदी विक्री संघ ठीक आहे, माझं त्याप्रमाणे माझे निर्णय सगळे ऐकतात. तुम्हाला त्या दृष्टीने काय मदत असेल, पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत, तावरे सहकार आयुक्त आहेत, आम्ही काय आणि दादा पण आहेत, कुणीही नाही, पक्षभेद न करता माझा शेतकरी, माझा सभासद हा केंद्र बांधव बिंदू मानून आदरणीय अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली दुर्गाडे सर आम्ही काम करतो. एक अभ्यासू, एक मातीतून काम करणार, जवळून शेतकऱ्यांचे दुःख पाहणारे असे सर्व आम्ही आहोत. आम्हाला माहिती आहे शेतकऱ्यांचं दुःख कसं आहे, परंतु एक आधुनिक प्रकारचे शेतकरी माझा जुन्नर तालुक्यातला शेतकरी करतो. कांदा, टोमॅटो, केळी साहेब, द्राक्षे युरोपात जातात. पुण्यामध्ये म्हणजे मी म्हणतो बारामती एक नंबर आहे जगात, आपणही चांदेरे साहेब तर तुमचा एम I D C जास्त झाला, पण माझा शेतकरी अप्रतिम. महाराष्ट्रातलं दोन नंबरचं टोमॅटो मार्केट जुन्नरला आहे महाराष्ट्रातलं, आणि एक हजारो शेतकरी आहेत, त्याबद्दल बोलत नाही, हा आपला विषय आहे. आणि जसं पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, मी सहकाऱ्यांना सांगतो, ज्येष्ठांना सांगतो की नॅशनलाइज बँकेमध्ये आमचे सर म्हणतात की देतात ते पीक कर्ज त्यांनाही देता येतं, परंतु ते ठराविक लोकांना देतात, त्यांना रेड कार्पेट टाकतात आमच्या भाषेत आपण म्हणतो तसं. पण माझा गरीब शेतकरी असेल की ज्याला पुणे जिल्हा बँकेत वशिला लागत नाही, कोणाची चिठ्ठी लागत नाही, चपाटे लागत नाही, सातबारा असला जयवंतराव की त्याला कर्ज दिलं जातं. कोणत्या जातीचा, पातीचा, कोणत्या पक्षाचा, काही यांनी सोसायटीची निवडणूक वेगळी लढवली का विश्वनाथ शेठ, का आपली लढवली, कोणी पाहिलं जात नाही. आपल्या सगळ्यांना सूचना तशा आहेत अधिकाऱ्यांना, आणि तुम्ही सर्व मंडळी त्या भावनेने काम करता, हे मोठा अभिमानाची बाब मला आहे. आणि आज तालुक्यामध्ये नाव घेण्यासारखी एकशे सात वर्ष आपल्याला झाली त्या कार्यक्रमात रमेश अप्पा थोरात आणि आम्ही आलो होतो तुमच्या शताब्दी महोत्सवाला जानकू शेठ.
सर्व मंडळी आहेत. आज तरुण मंडळी अतुल भांबेरसारखी आपण सचिन शेठ आपण आला रघुदासच्या नंतर वारसा पुढे चालवतात, एक अभिमानाची बाब आम्हाला आहे. आणि या ठिकाणी जास्त बोलत नाही. विविध कार्यकारी अनेक योजना आता सहकार आयुक्त साहेब बोलतील, त्यांच्या काय आहेत त्याप्रमाणे करा. डी डी आर साहेब तुम्हाला काही कमीच पडणार नाही, त्यांच्या हातात आहे ते सगळं. तुम्ही फक्त ठरवायचं ही योजना करायची ते करायची. मग दुर्गाडे सर बँकेच्या बाबतीत आम्ही आहे आणि काही अडचण आली काही यांना सांगितलं चांगले सोसायटी करतात त्या नाहीच म्हणत नाही. एवढा मोठा नेता आपल्याला आहे, शेतकऱ्यांची जाण असणार आणि हे सगळे सहकार आयुक्त साहेब तुमच्यासाठी आले, साधी गोष्ट नाहीये. फुल तुमच्यासाठी वेळ दिला, आम्हाला वाटलं काही आहे, परंतु ते राजुरीला पण दिला. एक अभिमानाची बाब आहे. अशा संस्था आहेत, तुम्ही माझ्या शेतकऱ्यांसाठी चांगलं काम करतायत, अप्रतिम एक नंबरचं काम करतायत. आणि मला सांगितलं पाहिजे की यांचं तुमचं अभिनंदन केलं पाहिजे की आज तुम्हाला जवळजवळ अडतीस कोटी रुपये नफा झाला. संस्था गुंतवणूक तीन कोटी अठ्ठ्याहत्तर लाखाची आहे. भाग भांडवल फार मोठा आहे, म्हणजे स्वनिधी भरपूर आहे तुमचा, पण तरी अजिबात नाही ते वेगळं वापर इथे एक टक्क्याने मिळते म्हटलं काय याचा फायदा घ्या, सगळं चांगलं आहे. तुमचं अभिनंदन करतो. आणि माझ्या जुन्नर तालुक्यातला नाही तर महाराष्ट्रातल्या माझ्या जुन्नर तालुक्यातल्या बेल्हे सोसायटीचे सर्व सभासद, माझे शेतकरी, जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या जीवनात अगदी सुगीचे दिवस हो, टोमॅटो कांदा भाजीपाला चांगला बाजार मिळो अशी प्रार्थना करतो. आणि अशीच माझ्या बेल्हे सोसायटीची, माझ्या शेतकरी सभासदांची, बेल्हे सोसायटीच्या सभासदांची उत्तरोत्तर प्रगती हो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, बेलेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.